जय जिनेंद्र. मी प्राध्यापक प्रदीप फलटणे, ग्लोबल जैन ऑर्गनायझेशनचा अध्यक्ष. येत्या दहा तारखेला महावीर जयंती साजरी होणार आहे आणि या महावीर जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दहा तारखेच्या अगोदर एक दिवस नऊ एप्रिलला सर्वत्र नवकार महामंत्राचा दिवस म्हणून नवकार महामंत्राचा जाप होणार आहे आणि हा जाप सर्व विश्वभरातील सर्व देशांमध्ये होणार आहे. हा जाप तळेगावमध्ये सुद्धा होणार आहे. तळेगावमधील गोणी दांडेकर उद्यानामध्ये जैन बांधव एकत्र येऊन सकाळी आठ वाजता हा जाप घेतील. यानंतर यशवंतनगरमध्ये हा महावीर जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. या महावीर जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन संयोजन हे प्राध्या हे सुभाष काळे, प्रकाश चिवटे, जिनचंद्र पलसे, सुधीर सपाटे या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. या आणि यांच्या इतरही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. या कार या महावीर जयंती या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. एवढंच मला काय सांगायचं आहे.